हाय फ्रेंड्स, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल व चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पाहू शकता इतकं गडबडीत आणि झटपट असं मी आजचा मेनू बनवलेला आहे. तो कसा आणि कशा पद्धतीने बनवला आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हो, तुम्हाला मी सांगायचं राह राहून जाते, मा सोनाली कदम म्हणून आहे एक ताई, त्या सातारच्या आहेत. त्या माझा व्हिडिओ बघतात, मला कमेंट लाईक करतात, सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे त्यांचं मी मनापासून धन्यवाद मागत आहे त्यांचे. आणि ताई असेच माझे व्हिडिओ बघत जा आणि मला सपोर्ट करत जा. पाहू शकता मी कसा मसाला किती झटपट आणि इतक्या गडबडीत बनवला आहे. सर्व मस्तपैकी चिकनची थाळी बनवलेली आहे. जर तुम्हाला पूर्ण आणि सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर शीतल चॅनलला जावा. मी आधीसुद्धा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. पण आज किती झटपट आणि किती गडबडीत आणि तीही जास्त भांड्यांचा भांडी म्हणजे आपण कसं प्रत्येक गोष्टीला नवीन भांडं न वापरता कमी भांड्यात इतकं चविष्ट स्वादिष्ट असं मी जेवण बनवलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. तुम्ही कधी असं होते का तुमची गडबड की बाबा अचानक ठरतं की हा असा असा मेनू बनवायचा आहे आणि तुम्हाला गडबड झालेली असते, तर असंही प्रत्येका बाबतीत होतं. आपण आपल्या लेडीजला तर याची सवयच असते, पण आपल्या घरातले पुरुष मंडळी कधीही अचानक कोणत्याही गोष्टीचा असा बॉम्ब फोडला फोडतात की नाही हे बनवायचं होय, ते नको, हे बनव. असंच माझ्या बाबतीतही आज झालेलं आहे. आज त्यात रविवार आहे, आधी काहीच ठरलेलं नव्हतं. अचानक मिस्टरनी चिकन आणून दिलं. मग काय, चला तर मस्तपैकी छान अशी चिकनची थाळी, सुक्कं पण बनवलं, त्यांना सुक्कं पण पाहिजे होतं, पातळ पण पाहिजे होतं आणि अळणीचा रस्सासुद्धा पाहिजे होता. प्लस त्यांना इंद्रायणी भात हवा होता. मस्तपैकी भाकरी बनवलेली आहेत. मी छान असं ताट सजून मी त्यांना दिलेलं आहे. पाहू शकता कसं वाटलं व्हिडिओ, आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो आणि हो शीतल चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला बटन दाबा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून माझा हा व्हिडिओ बघत आहात ते. चला तर बाय बाय.